नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आणि आपण वाशिम तालुक्यातील सोनखास या गावामध्ये आहोत आणि माझ्यासोबत आहेत तालुका कृषी अधिकारी अतुल जावडे. आपल्या जिल्ह्यामध्ये वत्सगुल्म स्मार्ट पेरणी स्पर्धा सुरू झाली. तुमच्या तालुक्यामध्ये तुम्ही फील्डवर आहात आता आणि पहिल्या दिवसापासून या पेरणीची सुरुवात पण तुम्ही केलेली आहे.
धन्यवाद सर. तर आपण जे स्मार्ट पेरणी स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्याची सुरुवात आपण सोनखास गावामधून आदरणीय गोरे साहेबांच्या शेतात केली. सर्वप्रथम त्यांचे मी हार्दिक धन्यवाद मानतो की त्यांनी पुढाकार घेतला आणि पहिले शेतकरी ते सुरुवात करणारे. यांच्या पाठोपाठ माझा असा प्लॅन राहील की आम्ही जास्तीत जास्त 100% शेतकऱ्यांपर्यंत कसे पोहोचू, गावोगावी प्रत्येकाच्या घरोघरी कसा मेसेज जाईल याच्यावर आमचा भर राहील. आणि उद्देश या स्पर्धेचा एकदम साफ आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढवता येईल हा मुख्य उद्देश आहे आणि तुमचा खर्च कमी कसा होईल.
म्हणजे आपल्याला माहिती आहे की फक्त पेरणी साधली की समोरचं सगळं काही सांधतं, म्हणजे ओटीतला आणि मुठीतला सुद्धा फरक पडतोय पेरणीच्या वेळेस असं आपण म्हणतोय. सर्वात महत्वाचं पहिलं काम की पेरणी साधणं आणि ही जर स्मार्ट पद्धतीने केली जसं तुम्ही करताय, सरीवरंबा पद्धतीने करतोय, तर आपलं उत्पादन वाढतं, पेरणी खर्चामध्ये पण बचत होते आणि भविष्यात जे पाऊस कमी जास्त होतोय म्हणजे निसर्गाचा लहरी पण आहे, जास्त पाणी झालं तर सरीतून निघून जातं, कमी पाणी झालं तर वरंब्यामध्ये ओलावा टिकून राहतोय आणि आपल्याला उत्पादन चांगलं येतं. नक्कीच खूप छान प्रकारे हे काम आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि खरं विस्ताराचं जे काम आहे अरुण भाऊ, हे शेतकरी करतात. म्हणजे आपल्यासारख्याने एखादी गोष्ट बोलली तर शेतकरी ऐकत नाही, पण नंदकिशोर भाऊ त्यांच्या शेतामध्ये काम करतात, बोलतात आणि हे जेव्हा कॅमेऱ्यातून आम्ही इतर शेतकऱ्यांपर्यंत जाऊ देतो ना, तर मात्र त्यांना पटतं की अरे हा माणूस करतो तर आपण करायला पाहिजे. म्हणजे हे खरं फक्त आपण माहिती देतो, पण दुसरा शेतकरी तोपर्यंत करत नाही जोपर्यंत कोणीतरी पहिला शेतकरी करत नाही. म्हणजे तुम्ही खरे इनोव्हेटर आहात, नवनवीन प्रयोग करताय आणि नक्कीच तुमचे प्रयोग पाहून इतर शेतकरी सुद्धा आता या स्मार्ट पद्धतीनं आपल्या शेतामध्ये पेरणी करतील. मग ते हळदीची असो का सोयाबीनची असो का इतर पिकाची असो, प्रत्येक पीक जर या पद्धतीनं लावलं, सरीवरंबा पद्धती असो, बीबीएफ असो, तर नक्कीच उत्पादन खर्च सुद्धा कमी येतोय आणि उत्पादन सुद्धा वाढतं.
वाढ.
नक्कीच तुम्हाला या स्पर्धेसाठी शुभेच्छा. तुमचा तालुका फर्स्ट येवो आणि वाशिम जिल्ह्यालाच नाही तर इतर महाराष्ट्राला सुद्धा तो प्रेरणा देऊ.
धन्यवाद सर. धन्यवाद सर. नक्कीच. नक्कीच सर, धन्यवाद.